मुंबईतील रस्त्यावर सर तन से जुदाच्या उद्घोषणांसह धुमाकूळ घालणाऱ्या जिहाद्यांविरोधात पोलिसांनी कारवाई करीत अद्दल घडवली आहे. मात्र या जिहाद्यांना खुलेआम धमक्या देण्याची हिंमत कशी वाढली आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. लोकसभेत मविआने जास्तीच्या जागा जिंकल्यामुळे जिहाद्याच्या गुंडागिरीला बळ मिळाले असल्याचा आरोप करण्यात आलाय. रामगिरी महाराजांनी जिहाद्यांचा खुला सामना केला, मात्र मविआचे नेते जिहाद्यांच्या समर्थनात उभे राहिल्याने संतांचा अपमान झाला आहे. वडेट्टीवार, आव्हाड आणि अमोल कोल्हेंसारख्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर टीका केली असून या नेत्यांनी हिंदू साधूंच्या विरोधात अधिक लक्ष केंद्रित केले आहे. मात्र मविआ नेत्यांनी धारावीतील एका हिंदू तरुणाची हत्या, इंदापूरमधील अत्याचार आणि अल्पवयीन मुलाच्या धर्मांतराच्या प्रयत्नांची कोणतीही प्रतिक्रिया गूढता अजूनही कायम आहे. या घटनांवर काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही, त्यामुळे जनतेत असंतोष वाढला आहे. या जिहाद्यांच्या वाढलेल्या मस्तीला लोकसभेला मिळालेल्या जागा कारणीभूत आहेत आणि येत्या काळात जर यावर कठोर कारवाई केली नाही तर ही आग संपूर्ण महाराष्ट्रात पसरण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता राज्यातील विविध संघटनांमधून जिहादी आंदोलकांविरुद्ध एकत्र येऊन आवाज उठवण्याचे आवाहन केले जात आहे.